नमस्कार, Pandharpur Live आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आता पंढरपूरच्या तहसील कार्यालयामध्ये आहे. पंढरपूर तहसील कार्यालयामध्ये अशा प्रकारे पार्किंगची सोय आहे. आपण बघू शकता कशी सोय आहे. ज्या ठिकाणी पार्किंग आहे अशा पद्धतीनं पूर्ण पार्किंग फुल झालेलं दिसतंय. आता मी मागची बाजू एक दाखवतो. पार्किंगची सोय तहसील कार्यालयात अशा पद्धतीने केली आहे, त्या बाजूला पण केलेली आहे. तर मुद्दा असा आहे, पंढरपूर तहसील कार्यालयामध्ये पार्किंगची एवढी व्यवस्था असूनही बाहेरच्या बाजूला लोकांना वाहनं पार्क करावी लागतात. त्याचं कारण असं आहे की पंढरपूर पंचायत समितीची जी पार्किंग आहे आतल्या बाजूचं लोकांना तिथं बंद केलेलं आहे, आत जाता येत नाही. पंचायत समितीमध्ये येणारी लोक आणि तहसीलमध्ये लोकांची रहदारी वाढते. दोन्हीकडे येणाऱ्या नागरिकांना, विविध कारणासाठी येणाऱ्या नागरिकांना रस्त्यावर आपली वाहनं लावावी लागत आहेत. आज Pandharpur Liveवर आम्ही तोच विषय घेऊन आलोय. तुम्ही बाहेर गेल्यानंतर कशा पद्धतीनं वाहतुकीची कोंडी होते आणि अपघाताला कशा प्रकारे या मार्गावर निमंत्रण मिळते ते आम्ही दाखवतो, तुम्ही पण बघा.
ही जी पंचायत समिती आणि तहसील कार्यालय आहे याच्यासमोर अशा प्रकारे लोकांच्या गाड्यांची रांग लागलेली दिसते. आपण पाहू शकताय, माझ्या मागच्या बाजूला दाखवा, या इकडचं दाखवा. अशा प्रकारच्या पार्किंगमुळं या मुख्य रस्त्याला, पंढरपूर कराड रस्त्यावर ही कार्यालय आहेत. या मुख्य रस्त्यावर नेहमीच वाहनांची वर्दळ होते. या ठिकाणी बरेच अपघात घडलेले आहेत. या अपघातामध्ये अनेकांचे प्राणही गेल्याच्या घटना मागील काळात घडलेल्या आहेत. पंढरपूर शहरातील बऱ्याच भागामध्ये वाहतूक कोंडीचा आपल्याला अनुभव असेलच. पंढरपूर शहरामध्ये सुद्धा पार्किंगचा अशाच पद्धतीनं प्रश्न, मोठा प्रश्न आहे. पंढरपूर शहरामध्ये स्टेशन रोड परिसरामध्ये असू द्या किंवा नवी पेठ परिसरात असू द्या, वेगवेगळ्या मार्गावर कायम वाहतूक कोंडी होण्याचं एकमेव कारण म्हणजे विविध मार्गावर नागरिकांना आपली वाहनं पार्किंग करावी लागतात. पंढरपूर शहर आणि आता तहसील कार्यालयात येणारी लोकं किंवा पंचायत समितीमध्ये येणारी लोकं, ह्या सर्वांसाठी कुठल्याही प्रकारची पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळं लोकांना मिळेल त्या जागेवर आपली वाहनं पार्क करावं लागतात. या ठिकाणी वाहनं चोरी होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. पंढरपूर शहरातील नगर परिषद असू द्यात किंवा संबंधित प्रशासन असू द्यात, या प्रशासनानं आजपर्यंत पंढरपूर शहरातील वाहतूक कोंडीचा आणि पार्किंगचा प्रश्न अद्यापर्यंत मिटवला नाही. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, भूवैकुंठ आहे. पंढरपूर शहरामध्ये पुणे मुंबई एवढी वर्दळ वाढते, सध्या वाहतूक वाढलेले, पंढरपूर शहराचं विस्तारीकरणही तेवढंच झाले. परंतु पंढरपूर शहरामधील ट्रॅफिकचा प्रश्न असू द्यात किंवा सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी आत्ता सांगितल्याप्रमाणे पार्किंगचा जो मुद्दा आहे, हा मुद्दा, हा प्रश्न प्रशासन केव्हा सोडवणार हा प्रश्न मात्र कायम आहे. Pandharpur Liveसाठी भगवान वानखेडे, pandharpur.